हॅलो फ्रेंड्स, आपण आज ह्या व्हिडिओमध्ये tak आपल्या शरीरासाठी कसे फायदेशीर आहे हे बघणार आहोत. ताकाचे काय काय फायदे आहेत तर चला पाहूयात. ताकामुळे आपले शरीर नेहमी हायड्रेट राहते आणि डिहायड्रेशनचा त्रास होणार नाही. tak हे पचनसंस्थेसाठीही फायदेशीर असते. वेट लॉसमध्ये आपण ताकाचा समावेश करू शकतो. ताकामध्ये कोलेस्ट्रॉल कमी करण्याची गुणधर्म असतात, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. तसेच ताकामध्ये असलेले लॅक्टिक ॲसिड आपल्या त्वचेसाठी चांगले असते. तसेच उष्णता कमी करण्यासाठी आपण ताकाचा उपयोग करू शकतो. म्हणजेच दररोज योग्य प्रमाणात tak पिल्याने आणि रोजच्या आहारानंतर ताकाचे सेवन योग्य प्रमाणात आणि नियमित जर केले तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होऊ शकतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank.